पतेती या सणाविषयी माहिती. पतेती हा पारशी समाजाचा नववर्षाचा सण आहे. हा सण विशेषतः भारतातील पारशी समुदायामध्ये मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. पतेतीचा अर्थ प्रायश्चित असा होतो. नववर्षाच्या आदल्या दिवशी लोक आपल्या चुका मान्य करून आत्मपरीक्षण करतात. या दिवशी घरांची स्वच्छता केली जाते आणि आकर्षक रांगोळ्या काढल्या जातात. लोक नवीन कपडे परिधान करतात. अग्निपूजा, होम करून देवाकडे प्रार्थना केली जाते. पारशी मंदिरात अग्यारीत जाऊन धार्मिक विधी केले जातात. लोक एकमेकांना नऊ साल मुबारक अशा शुभेच्छा देतात. खास पारशी खाद्यपदार्थ तयार केले जातात, जसे की धानूदार भात आणि वरण, सली बोती इत्यादी. कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र बसून जेवण करतात. आप्तस्वकीय व मित्रांना भेटी देऊन सणाची मजा घेतली जाते. या दिवशी प्रेम, क्षमा आणि बंधुत्वाचे मूल्य जपले जाते. पतेती हा सण आध्यात्मिक शुद्धतेचा आणि नवसंकल्पनांचा प्रतीक आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.